पत्रकार उत्कर्ष समितीचा पदनियुक्ती सोहळा. पत्रकार उत्कर्ष समिती या राज्यस्तरीय पत्रकार समितीचा पदनियुक्ती सोहळा दिनांक एप्रिल तेरा रोजी शासकीय विश्रामगृह पनवेल येथे संपन्न झाला. पत्रकार उत्कर्ष समिती महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर अशोक म्हात्रे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या पदाधिकारी निवड प्रक्रियेवेळी उपस्थित सदस्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी साप्ताहिक आवाज कोकणचे उपसंपादक राम जाधव व रोहिदास जाधव यांची प्रदेश उपाध्यक्षपदी, दिलीप गायकर यांची प्रदेश सदस्य व ज्ञानेश्वर कोळी यांची प्रदेश सहसचिव पदी निवड करण्यात आली. कोकणचे सुपुत्र ज्येष्ठ पत्रकार गुरुनाथ तिरपणकर आणि साप्ताहिक रायगड दर्पणचे मालक, मुद्रक व प्रकाशक डॉन एन के के. यांची प्रदेश संघटक पदी निवड जाहीर करण्यात आली. कोकण विभाग अध्यक्ष पदी साप्ताहिक सत्याची वाटचालचे धडाडीचे पत्रकार गोविंद धर्मा जोशी तर कार्याध्यक्ष पदी अलंकार भोईर, सचिवपदी एकनाथ सांगळे यांची निवड झाली. रायगड जिल्हा अध्यक्ष पदी आवाज महामुंबई चॅनलचे संपादक मिलिंद खारपाटील, कार्याध्यक्ष पदी साप्ताहिक आर्या प्रहारचे संपादक सुधीर पाटील, सचिवपदी अशोक घरत, सहसचिव पदी राजेंद्र होळकर तर सदस्य म्हणून आदित्य वाघ यांची निवड झाली. नवी मुंबई अध्यक्षपदी निलेश उपाध्याय व सदस्यपदी तुषार पाटील यांची निवड करण्यात आली. साप्ताहिक आर्या प्रहारचे प्रतिनिधी ऋषिकेश थळे यांची अलिबाग तालुका अध्यक्षपदी, पनवेल तालुका अध्यक्षपदी संतोष जांभळे, खालापूर तालुका अध्यक्षपदी राजू नायक व उपाध्यक्षपदी संजय नगीना गुप्ता, पेण तालुका अध्यक्षपदी I news चॅनलचे मुख्यसंपादक प्राध्यापक अक्षय प्रभावती जनार्दन पाटील, शिवराय चॅनलच्या संपादिका व पत्रकार सौ. पूजा चव्हाण यांची उरण तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. पत्रकार उत्कर्ष समिती अंतर्गत स्थापित महिला उत्कर्ष समितीच्या कल्याण तालुका अध्यक्षपदी सौ. सुनीता सानप व पनवेल तालुका अध्यक्ष पदी सौ. तेजश्री रघुवीर यांची निवड करण्यात आली. सोळा मे दोन हजार सोळा साली स्थापन झालेल्या या पत्रकार संघटनेला नऊ वर्ष पूर्ण होत असून दहाव्या वर्षात पदार्पण होणार आहे.